गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेले आहे कल्याण डोंबिवली मनपा संदर्भात, ज्या 490 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याचे फॉर्म भरण्याची लिंक पण सुरू झालेली आहे. सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. यामधील जे सर्वात महत्वाचं पद आहे, ज्याच्या 78 जागा आहेत, 78 GNM, ज्याला आपण स्टाफ नर्स बोलतोय, त्याचा नवीन सुधारित अभ्यासक्रम तांत्रिक विषयासहित, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि टेक्निकल तांत्रिक विषयाचा पण आपण डिटेल टॉपिक लिस्ट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ठीक आहे, तर त्या अगोदर आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली मनपा बॅच 2025 करिता स्टार्ट झालेली आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केली जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहेत. आपल्या नुसार वेळेनुसार आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे कितीही वेळा व्हिडिओ तुम्ही बघू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता विविध पदा, कोणत्याही पदाकरिता कल्याण डोंबिवली करिता तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता लगेचच आपण जाणार आहोत. जो तुमचा नवीन अभ्यासक्रम, सुधारित अभ्यासक्रम जाहीर झालेला आहे, त्यामध्ये जो पहिला विषय आहे तुमचा मराठी. मराठीमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे, त्यांनी जे कोणते टॉपिक महत्वाचे आहेत ते पण या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. व्याकरण टॉपिक आपल्याला राहणार आहेत मेन मेन. त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह, व्होकॅब्युलरी, तुम्हाला मनी वाक्प्रचार असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत, अलंकारिक शब्द आहेत. त्यानंतर मनी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग वाक्यामध्ये, उतारावरील प्रश्नांची उत्तरे, म्हणजे तुम्हाला बघा 3 मार्काचा 3 प्रश्न असतील, 2 प्रश्न असतील किंवा 5 प्रश्न असतील, असा एक पॅराग्राफ दिला जाईल. पॅराग्राफवरती आपल्याला उत्तर सोडवायचे आहेत, प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मी त्याकरिता डबल स्टार करून ठेवणार आहे, जो टॉपिक मराठीमधील खूप अवघड बोलला जातो, विद्यार्थी पण त्या संदर्भात मनामध्ये त्यांच्या भीती निर्माण आहे की वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार, त्यामध्ये विधिपूरक असेल, विधानपूरक, आधारपूरक. मी खूप छान प्रकारे त्याचे दोन जे भाग पडतात, उद्देश विस्तार आणि विधेय विस्तार, खूप छान प्रकारे ट्रिक्सच्या माध्यमामधून तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. याचे लेक्चर युट्यूबला अवेलेबल आहेत, आपल्या ऍपमध्ये पण अवेलेबल आहेत. त्यानंतर जो विषय आहे तुमच्याकरिता दिलेला आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये पण काय काय दिलेलं आहे त्यांनी मेन्शन, ग्रामर आहे, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, यामध्ये इडियम्स फ्रेजेस आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन असणार आहे, सिनोनिम्स अँटोनिम्स आहेत. ओके, त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, सर्वात महत्वाचं त्यांनी असं दिलेला आहे, idiom phrases and their meaning, comprehension पण आहे या ठिकाणी. त्यानंतर सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर एरर वरती पण प्रश्न विचारले जाणार आहेत. आता साधं पार्ट ऑफ स्पीच असेल, syntax, change the voice नाही विचारत, ते करायचे आहे, स्किप करायचे का नाही. परंतु ते आता नवीन पॅराजंबल असेल, एरर असेल, सेंटेन्स the structure असेल, हे विचारलं जाणार आहे इंग्लिशमध्ये पण. त्यानंतर जो सिलेबस आपल्याला दिलेला आहे ऑथेंटिक, की आपल्याला याच्या बाहेरचं आउट ऑफ बॉक्स काहीही विचारलं जाणार नाही, ज्याचं नाव आहे जीके जीएस सामान्य ज्ञान. कारण तर खूप सारा यामध्ये सिलेबस असतो, चालू घडामोडी दिलेला आहे टायटल, जेणेकरून आपल्याला प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या करायचे आहेत. यामध्ये इतिहास, फक्त इतिहास महाराष्ट्र संदर्भात करायचा आहे. मी तुम्हाला बुक पण देणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कोणते बुक याकरिता रेफर करायचे, कोणत्या नोट्स वाचायच्या आहेत, त्यामधनं त्याच्या बाहेरचं काहीही पडणार नाही, याची 100% गॅरंटी घेतली जाते. त्यानंतर भारतीय राज्यघटना आहे, त्याच्या पण कोणते टॉपिक महत्वाचे आहेत. त्यानंतर महाराष्ट्र आणि भारताचे नागरीकरण म्हणजे हे जनगणना आपल्याला बघायची आहे. त्यानंतर अद्ययावत तंत्रज्ञान, न्यू टेक्नॉलॉजी संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. पर्यावरण समस्या असेल, वारसा स्थळे आहेत, हेरिटेज साईट कोणकोणते आहेत, आतापर्यंत कोणत्या जगामध्ये कोणत्या देशामध्ये सर्वाधिक नमूद करण्यात आलेले आहे, भारतामध्ये किती साईट आहेत, महाराष्ट्रात किती आहेत, पर्यटन टुरिझम संदर्भात आहे, ऊर्जा संवर्धन आणि हरित बांधकाम, आणि सर्वात महत्वाचा जो तुमच्याकरिता महानगरपालिकेमध्ये ज्याच्याशी जास्त तुमचा संबंध येणार आहे, जे नियम आहेत घनकचरा व्यवस्थापन संदर्भात, तो पण टॉपिक आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर आपण टेक्निकल जर पाहणार आहोत, त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत बघायचं आहे. काही विद्यार्थी येत आहेत, लेफ्ट होत आहेत, तसं नका करू, शेवटपर्यंत सिलेबस बघा, निदान तुम्हाला समजेल, स्क्रीनशॉट पण घेता येईल. रिझनिंग फक्त दिलेला आहे आपल्याला, मॅथमॅटिक्स विचारलं जाणार नाही. रिझनिंग मध्ये interpretation, data and graphs, direction आहे, arithmetical reasoning, statement and argument, decision making, DM, ज्याला आपण काय बोलतोय डीएम. हे कुठलचा पॉईंट घेतलेला आहे त्यांनी, एमपीएससी स्टेट सर्व्हिस मधला हा पॉईंट घेतलेला आहे, डिसिजन मेकिंग. तुम्ही आता कर्मचारी अधिकारी म्हणून रुजू होणार आहात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये, तर तुमचा वेळेवरती एखाद्या नागरिकांनी समस्या घेऊन आला तुमच्याकडे, तर त्यांचं प्रश्नांचं समाधान कसं करायचं, त्याचं समाधान कसं करायचं आहे, त्याची डिसिजन पॉवर, डिसिजन मेकिंग तुमच्याकडे आहे किंवा नाही, ते चेक करण्याकरिता यावरती 2 ते 3 प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, त्यानंतर स्टेटमेंट अँड कन्क्लुजन आहे, अॅनालॉजी आणि नंबर सिरीज, हे सगळे बऱ्यापैकी जे टॉपिक आहे रिझनिंगचे आहेत, त्यामध्ये बौद्धिक चाचणी तुम्हाला करावं लागणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं जे तुम्ही उत्सुकतेने वाट बघताय, technical syllabus GNM और स्टाफ नर्स, ते आपण पाहणार आहोत. याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घेऊ शकता. आपल्या स्टडी रूम मध्ये स्वतःच्या हाताने जो सिलेबस आहे तुम्ही काय करायचा आहे, नोट डाऊन करून भिंतीवरती लावायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे नेमकं काय काय करायचं आहे आपल्याला टेक्निकल मध्ये, नॉन टेक्निकल मध्ये. टेक्निकल मध्ये GNM staff nurse मध्ये जनरल नॉलेज दिलेला आहे बघा. त्यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट दोन्ही पण करावं लागणार आहे, नागपूरचा असेल मुंबईचा पण आपल्याला करावा लागणार आहे, ते आपण घेणार आहोत, त्याच्या बाहेरचे प्रश्न येणार नाही. त्यानंतर RCH programme आहे, nursing art, anatomy, physiology, microbiology आहे, सोशोलॉजी आहे, याचे जे प्रश्न आहेत एक वेळेस समजून घ्या. GNM चे इंग्लिशमध्ये विचारले जातात, तरी पण आपण इंग्लिश आणि मराठी दोन्हीही याच्यामध्ये छान प्रकारे तुमचं सिलेबस कव्हर केला जातो, शिकवला जातो तुम्हाला. त्यानंतर surgical nursing part first second, त्यानंतर आहे fundamental nursing first and aid म्हणजे प्रथम उपचार अँड पर्सनल हायजीन, स्वच्छता कशी पाळायची, मेंटल हेल्थ, त्यानंतर मिडवायफरी आणि गायनाकॉलॉजी आहे, पिडियाट्रिक नर्सिंग कम्युनिटी आहे, health nursing part first and second. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे तुमचा बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रुल्स. याचे जे बायोमेडिकल वेस्ट आहे त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे किंवा त्याचे रूल्स काय, नियम अधिनियम कोणते आहेत ते आपण बघणार आहोत अकॅडमीमध्ये. इम्युनायझेशन आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क आहे. त्यानंतर कम्युनिकेबल डिसीजेस, संसर्गजन्य आणि नॉन कम्युनिकेबल दोन्ही पण आपण बघणार आहोत. यामध्ये इयर आहे, नोज, थ्रोट, ऑन्कॉलॉजी आहे और स्किन. ऑन्कॉलॉजी मीन्स काय होते माहिती आहे तुम्हाला. त्याचे आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन इंग्लिशमध्ये ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यावेळेस त्या टर्म आपल्याला कळणार आहेत, ऑन्कॉलॉजी म्हणजे काय. ओके, स्किन संदर्भात पण दिलेला आहे. हा आपल्याला जो सिलेबस त्यांनी डिकोडेट केलेला आहे, आपल्यापर्यंत आलेला आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना OO अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस परचेस करायचे आहेत त्यांच्याकरिता कल्याण डोंबिवली मनपामध्ये किंवा DMR भरती आहे त्यामध्ये पण फार्मसीच्या 207 जागा आहेत, ज्यांचं डिप्लोमा किंवा डिग्री झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आलेली आहे चालू. त्यांचं पण तांत्रिक विषयासहित ANM असेल, GNM असेल, स्टाफ नर्स असेल, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, फार्मसिस्ट ऑफिसर या सर्व बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, ज्याकरिता आपण पात्र आहात, फॉर्म भरू शकणार आहात. त्या विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीमध्ये संपर्क करण्याकरिता अकॅडमीची नंबर आहे 8010457760. त्यासोबतच ANM, GNM आणि MPW sanitary inspector याकरिता तुम्हाला आता जास्तीत जास्त सराव करणे गरजेचं आहे. तर 7000 प्रश्न संच आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे प्रिंटेड स्वरूपामध्ये, ई बुक मध्ये पण आहे, परंतु तुमच्या जर डोळ्याला त्रास होत असेल तर तुम्ही प्रिंटेड स्वरूपामध्ये घरपोच मागू शकता, त्याकरिता पण यावरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय कळवायचा आहे कमेंट स्वरूपामध्ये. त्यासोबत तुम्ही जर आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड्स पर्यंत याची जी लिंक आहे व्हिडिओची शेअर करा. ओके, thank you सर्वांचे, ऑल the best.